नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या का अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, कालपासनं एक महत्त्वाचं अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेलं आहे आणि ते अपडेट काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाचं अपडेट म्हणजे ज्यांनी पैशाचा भरणा केला आहे त्यांच्यासाठी सोलारचा कोटा उपलब्ध झालेला आहे आणि कालपासनं सोलारच्या वेंडरच्या कोट्यामध्ये जे आहे ते सोलारच्या जे कंपन्या आहेत यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. आणि कुठल्या कंपन्या होत्या तर कंपन्या तर तुम्हाला माहीतच आहेत की गेल्या वेळेस पण गेल्या आठ दिवसांपासून जे आहे ते शक्ती जे के जी के असेल, ओसवाल असेल, या कंपन्यासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. आणि कालपासनं परत जे पैसे भरलेले आहेत त्यांच्यासाठी जे आहे ते कोटा शिल्लक आहे आणि त्यासाठी आता वेंडरचं सिलेक्शन सध्या चालू आहे. त्यांनी आपल्या अर्जावरती जाऊन वेंडरचं सिलेक्शन करून घ्यायचं आहे आणि पाहिजे ती कंपनी निवडायची असेल तर तुम्ही निवडू शकता. आता जुन्यासुद्धा कंपन्या येत आहेत आणि नवीनसुद्धा कंपन्या येत आहेत, त्यासाठी शेतकरी बांधवांनो तुम्हीसुद्धा पाहिजे ती कंपनी निवडू शकता. कालपासनं जे आहे ते वेंडरच्या लिस्टमध्ये नवीन कंपन्या यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पण आता निवडा निवडायला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला तिथे वेंडरच्या लिस्टमध्ये कंपनी दाखवत नसेल तर सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाईम लॉग इन करून चेक करा. तुमच्या वेंडर लिस्टमध्ये शंभर टक्के कंपनी येत आहेत आणि काही शेतकरी बांधवांनी चेक न करता आपल्याला कमेंट केलेल्या आहेत आणि तुम्ही एकदा चेक करून त्याच्यावरती अवलंबून राहू नका. तुम्ही तीन टाईम चेक करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या वेळेस जे आहेत ते वेंडर तुम्हाला पाहायला भेटतील आणि कोण्या बी टायमाला वेंडर येत आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा अर्ज लॉग इन करून नंतरच कमेंट करा. एक दिवसातून एक ते दोन वेळेस अर्ज चेक करा. ज्यांचा पैशाचा भरणा झाला आहे त्यांनी त्यांना वेंडरचं ऑप्शन आलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा वेंडर सिलेक्शन करा. असं एक महत्त्वाचं अपडेट तुमच्यासाठी पोहोचण्याचं मी काम करत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शासकीय योजना असतील किंवा इतर कुठल्याही माहितीसाठी कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हां, ज्यांना शक्ती सोलार कंपनी संदर्भात किंवा इतर कुठल्याही कंपनी संदर्भात जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्स आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ज्या नामांकित कंपन्या आहेत त्यांची माहिती उपलब्ध आहे, ज्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, साईटवरती जाऊन आपण ते व्हिडिओ काढलेले आहेत. पाणी किती देते, प्रेशर किती आहे आणि सोलार प्लेट कशा असतात, इन्स्टॉलेशन कसं असतं याची संपूर्ण माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे व्हिडिओ दिलेले आहेत किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पाहू शकता की कंपन्या कशा आहेत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक तर करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.